चाळीसगाव येथील रहिवासी आणि जिल्हा परिषदेचे माजी सदस्य डॉक्टर उत्तमराव महाजन यांचे अपहरण करून त्यांच्याकडून 25 लाखांची खंडणी मागितल्याप्रकरणी पोलिस अधीक्षक मनोज लोहार आणि धीरज येवले यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या संदर्भात शनिवारी या प्रकरणाचा निकाल कोर्टाने लावला. पोलिस अधीक्षक मनोज लोहार आणि धीरज येवले यांना कोर्टाने जन्मठेप.
मी ॲडव्होकेट अविनाश पाटील. 2009मध्ये तत्कालीन काँग्रेसचे कार्यकर्ते व त्यावेळचे जिप सदस्य उत्तमराव महाजन यांना 2009मध्ये तत्कालीन DYSP चाळीसगावचे मनोज लोहार व त्यांच्यासोबतचे धीरज येवले आणि PSI Nimbalkar यांनी कार्यकर्त्यांच्या मेळाव्यासाठी जात असताना त्यांना उचलण्यात आलेलं होतं आणि त्याच्यामध्ये त्यांना पोलीस स्टेशनला डांबून ठेवून 25 लाखाची खंडणी मागितली होती आणि त्यासाठी त्यांना आरोपी धीरज येवले यांच्या घरीही ठेवण्यात आलेलं होतं. जोपर्यंत 25 लाख रुपयाची खंडणी त्यांना देण्यात येणार नाही तोपर्यंत त्यांना सोडणार नाही असं त्यांना बजावण्यात आलेलं होतं, धमकी दिलेली होती. 30/6/2009 ते दुसऱ्या दिवशी 1/7/2009पर्यंत 4 वाजेपर्यंत ते त्यांच्या कस्टडीत होते. SP Rastogi यांच्या आदेशानंतर त्यांना सोडण्यात आलं. त्यानंतर सदर खटल्यामध्ये फिर्यादी उत्तमराव महाजन यांनी दिलेल्या तक्रारीप्रमाणे गुन्हा दाखल झाला आणि त्याप्रमाणे तो गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याच्यात चौकशीचे कामकाज जवळजवळ 10 ते 9 वर्ष सुरू होतं. आता मागील वर्षापासून या खटल्यामध्ये PY Ladekar साहेब यांच्याकडे हा खटला वर्ग करण्यात आलेला होता. सदर खटला हा सुप्रीम कोर्टाने मुदतीत म्हणजे टाईम बाउंड करून दिलेला होता. त्यामुळे तो तात्काळ आणि जलद गतीने या ठिकाणी चौकशी करण्यात आलेला आहे. त्याचा निकाल आज रोजी झालेला आहे. त्याच्यामध्ये आरोपी मनोज लोहार आणि धीरज येवले यांना कोर्टाने दोषी धरलेले आहे आणि त्यांना आजन्म कारावास म्हणजे जन्मठेप दिलेली आहे. आणि आरोपी Number 3 विश्वास निंबाळकर PSI यांना व त्यांच्याविरुद्ध वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे त्यांनी पालन केलं या कारणाने त्यांना सोडण्यात आलेले आहे. अशा प्रकारे आज निकाल दिलेला आहे. सदर प्रस्तुत प्रकरणामध्ये कोर्टाने आलेले साक्षी पुरावे, फिर्यादीने दाखल केलेले कागदपत्र, पोलिसांनी दाखल केलेला संपूर्ण अहवाल, तसेच रस्तोगी साहेबांनी यांनी वरिष्ठांकडे दिलेला गुन्ह्याचा उघडीस आलेला अहवाल हा गृहीत धरून हा सदरचा निकाल दिलेला आहे. हा निकाल कोर्टाने न्यायोचित दिलेला आहे, परंतु आरोपी Number 3 यांना या प्रकरणातनं दोषी धरलेलं नाही आहे. अद्याप आमच्याकडे त्या निकालाची प्रत आलेली नाही आहे. त्याची कारणं कोणती, ती कारणं अद्याप आम्हाला समजलेली नाही आहे. ते निकालपत्र हाती आल्यानंतर आम्ही 3 Number विरुद्ध काय कारवाई करावी आणि काय अपील करावं त्याच्यासाठी ते निकालपत्र आमच्या हाती आल्यानंतर आम्ही करणार आहोत. परंतु या संपूर्ण केसमध्ये आजची दिलेली जी शिक्षा आहे, मी फिर्यादीच्या या वकील या नात्याने कोर्टाने योग्य प्रकारे शिक्षा दिलेली आहे आणि सर्व पुरावे गृहीत धरलेले आहे. त्यामुळे एक प्रकारे मी या निकालावरनं समाधानी आहे.
हेच मला सकाळी 9 वाजता घ्यायला आले. ते घ्यायला आल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की तुम्हाला यांनी यांनी असं असं बोलवलेलं आहे, लोहार साहेबांनी बोलवलेलं आहे, तर आपण चला. मी त्यांना सांगितलं की बा आमची काँग्रेस पक्षाची मीटिंग आहे मालेगावला, स्वतः सोनिया गांधी पार्टीच्या अध्यक्ष, देशाचे अध्यक्ष त्या ठिकाणी येत आहेत. तर मी तिथं जाऊन मी जिल्ह्याचा एक जबाबदार पदाधिकारी, काँग्रेसचा तेव्हा उपाध्यक्ष होतो, माझ्याकडे जिल्ह्याच्या VIPच्या सगळ्या पास होत्या. मी त्यांना सांगितलं मी आल्यावर येतो. ते म्हणले तुम्ही आलात तरी नेणार आहे, नाही आलात तरी तुम्हाला घेऊन जाणार आहे बळजबरीने. मग म्हटलं ठीक आहे. त्यांनी माझ्या गाडीत नाही येऊ दिलं तर त्यांच्याच मोटरसायकलवर बसून मला नेलं. तोपर्यंत मी लोहार कोण प्रकार प्राणी आहे त्याचा चेहरा पाहिला नाही, काही कारण आले नाही आहे. तिथे गेल्यानंतर मी त्यांना विचारलं की बाबा मला का बोलवलं? त्यांनी सांगितलं असा अर्ज आला आहे. मी म्हटलं ठीक आहे, मी कार्यक्रम आटपून आलो की मी स्वतःहून येतो, कारण मी एक जबाबदार नागरिक आहे. पण त्यांनी सांगितलं की नाही, तुम्हाला जाता येणार नाही. माझ्यासोबतचे जे कार्यकर्ते त्यांना म्हटलं जा, काय बघतो मी यांचं. तर त्या पद्धतीने त्यांनी मला त्या ठिकाणी दिवसभर सगळं काय ट्रीटमेंट दिल्या या मी सगळ्या मागे जे आपल्या दूरचित्रवाणीला दिलेले आहेत, वृत्तपत्रांमध्ये दिलेले आहेत. परंतु आपण स्पेसिफिक मला निंबाळकरांबद्दल विचारल्यामुळे निंबाळकरांच्या ताब्यात या ग्रस्ताने मला दिवसभर थांबवून माझे सगळे डॉक्युमेंटच्या चौकशा करण्याचे त्याला आदेश दिले. त्या निंबाळकरांनी माझ्या बळजबरीने चेक लिहून घेतले. त्याच्यानंतर माझे पैसे दिल्याशिवाय तुम्हाला सोडणार नाही. रात्री 11 वाजता तिथून मला हलवलं. हा जो तिचा दुसरा नंबरचा आरोपी येवले त्याच्या काकाच्या घरामध्ये मला ठेवलं रात्री 2 वाजेपर्यंत. आणि तिथून त्यांनी सांगितलं की बा आता आपल्या स्पॉट बदलायचा आहे. तिथून मला त्यांनी त्याच्या स्वतःच्या घरात, धीरज येवलेच्या घरात पवारवाडीमध्ये, म्हणजे आता या SP upper SPच्या ऑफिसपासून 1.5 ते 2 किलोमीटर लांब नेलं रात्रीचं, तिथं ठेवलं. आणि या रात्रभर माझ्याबरोबर रिव्हॉल्वर घेऊन होता. आणि मला हेही सांगितलं की जर तुम्ही पळण्याचा प्रयत्न केला तर मी गोळी घालीन. हे सगळं आहे. दुसऱ्या दिवशी माझ्या मुलांनी, माझ्या त्या काळातल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी माझा शोध घेतला. मी त्या धीरज येवलेच्याच घरात सकाळी 9:30-10ला कार्यकर्त्यांना व मुलाला आढळून आलो. यांनी त्या ठिकाणी गोंधळ घातला.
सोडा नाही तर बघू काय होईल. मग त्याने LORला पुन्हा फोन केला की इथं पब्लिक यायला लागली, उद्या काय होऊ शकतं, मी काय करू. मग त्याने त्याला सांगितलं की कार्यालयात घेऊन या. त्याप्रमाणे हा मला कार्यालयात घेऊन आला. म्हणजे ताब्यात घेण्यापासून तर संध्याकाळी दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 4, 4:30, 5ला सोडेपर्यंत हा सगळ्या केसमध्ये ॲक्टिव्ह आहे, याचा संबंध आहे. तर ठीक आहे, त्याने आदेशाचं पालन केलं असं त्याच्या डायरीमध्ये ते लिहिलेलं आहे, असं वृत्तपत्राच्या बातम्यांमधनं कळतं आहे. आता नेमकं काय कारण आहे, आता वकील साहेबांनी सांगितल्याप्रमाणे कायद्याच्या बाजू रिझल्ट आमच्या हातात अजून आलेला नाही, तो आल्यानंतर बघूया पुढचे ॲक्शन. वकील कायदा किंवा आणि वकील साहेब जसं सांगतील त्या पद्धतीने आपण पुढचा निर्णय घेतला जाईल.
बरं, आजच्या लागलेल्या निकालाबद्दल तुमचं काय मत आहे?
आजच्या लागल्या निकालाबद्दल प्रशासनामध्ये जे चांगले अधिकारी आहेत त्यांच्याबद्दल मला अभिमानही आहे आणि न्यायदेवतेवरती माझा पूर्ण विश्वास आहे. न्यायदेवतेने जे न्यायाला उचित आहे, कायद्यामध्ये जे बंधनकारक आहे त्याला अनुसरून सगळ्या बाजू तपासून आज मला न्याय दिलेला आहे. आणि अशी ही जी आसुरी पद्धत आहे, समाजाला जी घातक ठरते, अशा या लोकांनाही न्यायोचित जो दंड दिलेला आहे, जो न्याय दिलेला आहे, त्याच्याबद्दल मी पूर्णतः समाधानी आहे आणि न्यायदेवतेवरती माझा पूर्ण विश्वास आहे.